जय भीम. आमचे मित्र संतोष घुगे, राहणार पोहे टाकळी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी यांनी नवीन लिहिलेले हे गीत मी आपल्यासमोर सादर करत आहे. या गाण्याची चाल माझ्या बहुजनाला दाखवलं माय, त्या दिल्लीकडं भीमान बोट. तर ऐका मग. बैमान होऊन फिरू नका रे, याच्या त्याच्या दारान, याच्या त्याच्या दारान. बहुजनांच्या हितासाठी आहे आंबेडकर घराण. बहुजनांच्या हितासाठी आहे आंबेडकर घराण. नेकीला जागा रे, एकीने वागा रे, ताटाखालचे मांजर होऊ नका रे. विकू नये मान, नाही जित मानपान, उष्टे कुणाचे खाऊ नका रे. फेकलेला तुकडा कुठवर खाता, उपाशी कोरा कोरान, ते उपाशी कोरा कोरान. बहुजनांच्या हितासाठी आहे आंबेडकर घराण. बहुजनांच्या हितासाठी आहे आंबेडकर घराण. परका तो घरात, तुम्ही त्याच्या दारात, धुळीला मिळाला इथे स्वाभिमान. सत्ता ती आली जरी, बरी नाही लाचारी, असू द्या सदा याचा तुम्ही अभिमान. काय कायद्याच्या ह्या दरबारी का घर केलं चोरान, का घर केलं चोरान. बहुजनांच्या हितासाठी आहे आंबेडकर घराण. बहुजनांच्या हितासाठी आहे आंबेडकर घराण.
बनू नका रे शेळी अन द्या आता डरकाळी, त्या बापानं बनवलं तुम्हाला वाघ. संघटना मोठी दिली लढण्यासाठी, मग का राहावं आम्ही माग माग. गातच नाही संतोष मी कधी खोटे को पोथी पुराण, ते खोटे पोथी पुराण. गातच नाही संतोष मी कधी ते खोटे पोथी पुराण, ते खोटे पोथी पुराण. बहुजनांच्या हितासाठी आहे आंबेडकर घराण. बहुजनांच्या हितासाठी आहे आंबेडकर घराण. जय भीम, जय संविधान मित्रांनो.